ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. जयश्री पोंदे म्हणून आहेत ताकारीमधून, त्यांनी हा अनुभव शेअर केलेला आहे. तर मी खरंच खूप सॉरी म्हणेन, का तर ह्या ताईंनी आणि आणखी एक ताई आहे, तर त्यांचा अनुभव उद्या येईल. त्या ताईंनी मला सांगितलेलं होतं की तू म्हणजे गणेश चतुर्थी दिवशी, म्हणजे त्या दुसऱ्या ताई आहेत त्यांनी सांगितलेलं होतं गणेश चतुर्थी दिवशी माझा अनुभव सेंड कर. आणि ह्या ताईंनी जयश्री ताईंनी सांगितलेलं होतं की आईंच्या वाढदिवसा दिवशी प्लीज हा अनुभव शेअर करा. तर मी मुद्दाम, खरंच तुम्हाला खरं सांगते, मी मुद्दाम अनुभव शेअर केले नाहीत. जास्तीत जास्त वेळ आपण सेवेमध्ये आणि ह्याच्यामध्ये आणि ऑब्वियसली सणांची वगैरे पण कामं सगळ्यांनाच असतात आणि आपण पोटापाण्यासाठी जे काही 4 रुपयेचं काम करत असतो आहे, कुठंतरी जॉब करत असतो आहे, कुठंतरी काम करत असतो आहे, तर त्या गोष्टी सांभाळून आपल्याला घरातली कामं करून मग सेवा वगैरे ह्या सगळ्या गोष्टी कराव्या लागत असतात. तर माझं पण तेच आहे. तर त्यामुळं मग मी म्हटलं की व्हिडिओ आपण नंतर पण करू शकतो आहे, पण आजचा दिवस घरातली कामं पण लोकांची असणारच, सगळ्या भगिनींची वगैरे. आणि मेन म्हणजे सगळ्यात मेन महत्त्वाचं की सेवेला जास्त वेळ सगळ्यांना मिळावा. तर व्हिडिओ जर पडला तर एक अर्धा तास का होईना जातो आहे त्याच्यामध्ये बघण्यामध्ये, तर तेवढ्या अर्ध्या तासात नामस्मरण एखाद्या भगिनीचं झालं तर ते जास्त महत्त्वाचं आहे असं मला वाटलं, म्हणून मी व्हिडिओ नाही केला. तर म्हटलं दुसऱ्या दिवशी टाकूया. आणि मी ताईंना पण फोन करून सांगितलं की म्हटलं ताई ह्या ह्या गोष्टीसाठी मी तुमच्या दोघींचे व्हिडिओ टाकत नाही, पण त्यांनी आवर्जून सांगितलेलं होतं. पण तुम्हाला खरं सांगते, बाप्पा पण आहेत आणि आई पण कधीही असं म्हणणार नाहीत की दुसऱ्या दिवशी का टाकला, का तर ती त्यांचा अनुभव पण तसाच खूप सुंदर आहे. पण मी हा विचार करून अनुभव आज शेअर करायला लागले. तर जयश्रीताई म्हणतात की गेली 14 वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि ह्या 14 वर्षात सगळेजण सांगतात त्याचप्रमाणे खूप सारे अनुभव आले ते म्हणतात, त्या म्हणतात. आणि ज्यावेळेला मी पहिल्यांदा आईंच्या मार्गामध्ये आले त्यावेळेला म्हणजे नुकतीच माझी डिलेवरी झालेली होती म्हणतात त्या, म्हणजे डिलेवरी झाल्यानंतर 1-2 महिने झाले असतील म्हणतात आणि मी आईंच्या मार्गामध्ये आले. तर कारण असं झालं म्हणतात की माझ्या मुलाचं हे होतं, बारसं होतं म्हणतात. आणि त्या बारशाच्या वेळेला म्हणजे पहिलाच मुलगा होता आमच्या घरात म्हणतात. म्हणजे जवळजवळ 4-5 आम्ही जावा, चुलत जावा, सख्या जावा मिळून आम्ही 4-5 जावा, ह्या सगळ्यांमध्ये मला पहिल्यांदा मुलगा झाला म्हणतात. आणि त्यामुळं माझ्या सख्या जावेला पण नव्हता, चुलत जावांमध्ये पण कुणाला नाही, मुली होत्या सगळ्यांना आणि खूप आनंद झाला त्यामुळं म्हणतात. मग त्या म्हणतात त्यामुळं बारसं खूप मोठं घातलेलं होतं असं असल्यामुळं. आणि जवळजवळ नाही म्हणतात तर 1,500 तरी लोकं होती, म्हणजे एखाद्या लग्नासाठी जेवढं असेल तेवढं, का तर खूप जास्त माझ्या सासूबाईंना, माझ्या घरच्यांना आनंद झालेला होता. आणि तर मुलाचं बारसं मोठंच करायचं असं ठरलेलं होतं. मग त्यामुळं 1,500 तरी लोकं होते. आणि मग आम्ही हॉल बुक केलेला होता म्हणतात. तर आम्ही हॉलवर गेलो वगैरे आणि म्हणतात खूप खूप जास्त डिशेस वगैरे पण बनवलेल्या होत्या. जवळजवळ 12-13 डिशेस बनवलेल्या होत्या म्हणतात. खूप मोठं बारसं केलेलं होतं म्हणतात माझ्या मुलाचं. अगदी एखाद्या राजकुमारासारखं मला वाटत होतं, एखाद्या राजकुमाराचा जसा थाट असावा तसं वाटायला लागलेलं होतं. खूप आनंदी होते म्हणतात त्या दिवशी मी. आणि त्याच्यानंतर म्हणतात ज्यावेळेला गिफ्ट वगैरे द्यायला सगळेजण यायला लागले त्यावेळेला माझे ह्यांचे एक मित्र होते म्हणते, मिस्टरांचे एक मित्र होते. तर ते ज्यावेळेला आले तर त्यांनी म्हणतात की म्हणजे ते आईंच्या मार्गात होते, पण आम्हाला कसं कधी असं म्हणजे हे वाटलं नाही म्हणतात की त्यांनी हे गिफ्ट देतील म्हणून. त्यांनी आईंचा मोठा फोटो दिला म्हणतात. आणि आईंचा मोठा फोटो दिल्यानंतर म्हणजे त्यांनी पॅकिंग करून दिलेलं होतं, त्यामुळे आम्हाला काही माहिती नव्हतं हे काय आहे नेमकं. तर मग म्हणतात जे त्यांनी फक्त त्यांनी सांगताना सांगितलं की देवाचं आहे त्यामुळे तुम्ही व्यवस्थित ठेवा, आत्ताच ठेवताना व्यवस्थित ठेवा, कुठंतरी ठेवू नका. असं ज्यावेळेला त्यांनी सांगितलं त्यावेळेला माझ्या मिस्टरांनी म्हणजे थोडंसं त्यांना ओळखलेलं होतं, पण त्यांनी व्यवस्थित नेऊन एक म्हणजे सोफा होता तर त्या सोफ्यावर ठेवलेलं होतं आणि तिथं आमची 2 मुलं बसवलेली होती की व्यवस्थित लक्ष द्या, आपण नंतर जाताना व्यवस्थित नेऊया म्हणून. सगळे व्यस्त होते आणि त्या म्हणतात लक्षात आलं नाही कुणाच्या, पण म्हणतात आईंचा फोटो नंतर गाडीमध्ये नेऊन ठेवला आणि गाडीमध्ये नेऊन ठेवल्यानंतर त्या गाडीमध्ये म्हणतात 15,000 रुपये ठेवलेले होते आणि आईंचा फोटो नेऊन ठेवला. आणि ज्यांना तो फोटो ठेवला, माझे मिस्टर ठेवले नाहीत म्हणले, माझ्याच मावस भावानं नेऊन ते गाडीमध्ये ठेवलेला होता आणि त्याच्यात 15,000 रुपये पुढे ठेवलेले होते म्हणतात. आणि त्यांनी गाडी हे केली आणि लॉकच केलं नाही म्हणतात आणि ते तसेच आले आणि आत आले सगळेजण. आणि बराच वेळ म्हणजे कुणी गेलंच नाहीत गाडीकडं म्हणतात. एवढं सगळं हे होतं पण गाडीकडं कुणीच गेलं नाही, काही नाही. सगळं कार्यक्रम वगैरे व्यवस्थित पार पडला, सगळं छान झालं म्हणतात. आणि आईंचा फोटो आणि मला खूप नंतर वाईट वाटलं म्हणतात की ती गाडीवर ऊन येत होतं, आईंच्या फोटोवर ऊन येत होतं, हे होत होतं, पण काही लक्षात आलं नाही म्हणतात. आम्ही ते म्हणजे सेफ राहावं म्हणून तो फोटो आम्ही गाडीत नेऊन ठेवलेला होता म्हणतात. तर माहिती पण नव्हतं की आईंचा फोटो आहे, फक्त त्यांनी सांगितलेलं होतं देवाचा आहे, पण ते माझ्या मिस्टरांनी थोडंफार ओळखलेलं होतं म्हणतात. आणि मग म्हणतात माझ्या मुलाचं नाव बारशाच्या वेळेला ठेवलं तर ते कृष्णा ठेवलं. तर म्हणतात कृष्णा नाव ठेवल्यानंतर काय माहिती म्हणतात काय माझे जे मिस्टरांचे मित्र होते ज्यांनी फोटो दिलेला होता ते परत गेले म्हणतात. आणि तर जेवायच्या आधीच ते गेले आणि म्हटले मी नंतर जेवायला येतो. आणि जे तर ह्याने म्हटले का अरे कुठं चाललायस तू, का काय झाले, तर मिसेस वगैरे आहे येतो मी म्हटले. आणि त्यांनी जाऊन का नाही एक लॉकेट घेऊन आले आईंचं म्हणतात. आणि ते लॉकेट का नाही माझ्या हातात ठेवलं म्हणतात. वहिनी आणि कृष्णा नाव ठेवले तुम्ही, तर खरंच तुम्हाला सांगतो माझ्या आई कृष्ण आहेत आणि कृष्णाचंच रूप आहे. तुम्ही म्हणजे भले एक वार असू दे कुठला तरी, पण कधीतरी घालत जावा या आईंचं लॉकेट, माझ्या मनाचं समाधान म्हणून, मला वाटतंय म्हणून तुम्ही कधीतरी घालत जावा, असं ज्या वेळेला ते बोलले म्हणतात. तर त्यावेळेला म्हणजे मला असं आता कसं घालायचं, म्हणजे एवढं काय मी आईंना ओळखत नव्हते किंवा आईंना कधी जाणलं नव्हतं म्हणतात त्या, आणि कसं घालायचं म्हणून मी काय ठीक आहे म्हटलं. आणि म्हणतात ते मी आता कुठं ठेवायचं म्हणून हातातच बराच वेळ धरून ठेवलेलं होतं म्हणतात, का तर यायला जायला लोकं लागलेली होती आणि त्यांनी ते असंच दिलेलं होतं म्हणतात, म्हणजे काय असं कशातरी बांधून दिले वगैरे नाही, तर त्यांनी असंच दिलेलं आणि ते देऊन ते जेवायला गेले म्हणतात. आणि मग मी नंतर माझ्या मिस्टरांना म्हटलं हे तुमच्या पाकिटमध्ये वगैरे ठेवून द्या, का तर आता कुठं मी कुठंतरी पडेल वगैरे हे होईल. तर ह्याने म्हटले असू दे घालूया, त्यांना एवढं आणलं आहे प्रेमानं तर आजच घालूया म्हणून त्यांनी ते लॉकेट म्हटले ते माझ्या बाळाच्या गळ्यात माझ्या मिस्टरांनी घातलं, असू दे त्याला एवढं वाटतंय ना तर. आणि त्यांनी घेऊन का नाही बाळाला घेऊन नंतर त्याला दाखवलं आहे बघ आम्ही तुझं लॉकेट घातलं आहे बरं का, तर ते चैनमध्ये आईंचं लॉकेट अडकवलेलं होतं म्हणतात. आणि तुम्हाला खरं सांगते म्हणतात ती गोष्ट इतकी म्हणजे माझ्यासाठी इतकी महत्त्वाची होती म्हणतात, मला वाटलं नाही म्हणतात. आणि बारसं वगैरे सगळं झालं, सगळ्या गोष्टी व्यवस्थित पार पडल्या म्हणतात. संध्याकाळी म्हणजे आम्ही ज्या वेळेला बाहेर निघलो तिथनं जाळीसाठी म्हणून आणि बघितलं तर गाडीला लॉक नव्हतं.
माझे मिस्टर म्हणले, अगो त्याच्यामध्ये पैसे वगैरे आहेत, कागदपत्र आहेत, सगळं आहे, काय काय आहे. आणि तुम्हाला खरं सांगते म्हणतात, मला पण एकदम हे झालं. आणि बघितलं तर गाडीतली कुठलीही गोष्ट हललेली नव्हती, कागदपत्र वगैरे सगळी तशीच होती आणि 15,000 रुपये जे ठेवलेले होते ते सुद्धा होते. तर मला आश्चर्य वाटलं आणि माझ्या सासूबाई म्हणल्या की त्या उमेशनं एवढं म्हणजे मनापासून दिलाय फोटो ना, तर त्यांनी रक्षण केलं बघ. आणि अनलॉक म्हणजे लॉक नाही आहे त्याला, तरी पण ते व्यवस्थित राहिलेत पैसे, सगळ्या गोष्टी. आणि त्याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी पण होत्या अशा ज्या की आम्ही नाही सांगू शकत म्हणतात आता, म्हणजे यूट्यूबवर सांगू नका म्हटल्या, पण त्या गोष्टीसुद्धा सगळ्या सेफ होत्या म्हणतात त्याच्यात गाडीमध्ये. मग ते झालं म्हणतात. मग सगळा कार्यक्रम वगैरे व्यवस्थित झाला म्हणतात. आणि मी घरी आले म्हणता, घरी आम्ही आलो वगैरे. आणि 2 दिवस अगदी ते लॉकेट असं गळ्यातच होतं 2 दिवस म्हणतात. आणि नंतर मग मी 2-3 दिवसांना ना ते लॉकेट मी काढलं म्हणतात. म्हणजे चेन वगैरे काढताना असं काय मी ते काढावं म्हणून काढलं नाही म्हणतात. 2-3 दिवसांना मी ते लॉकेट काढलं म्हणतात, चेन काढतानाच, म्हणजे चेनच काढून ठेवली म्हणतात. सासूबाईंना म्हटलं की हे ठेवून द्या वगैरे म्हणून. आणि ते काढल्यानंतर म्हणतात म्हणजे मुलं आजारी पडतात खूप जास्त दगदग झाल्यानंतर ते होय, पण म्हणतात 3 दिवस त्या मुलाला काही नाही झालं माझ्या म्हणतात. म्हणजे 3 दिवस मूल व्यवस्थित होतं माझं, ते आजारी पडलं नाही. एवढ्या दगदगीत, एवढी माणसं, एवढा घोळका, एवढा कार्यक्रम मोठा होता, त्यामुळं आम्हाला वाटत होतं की आजारी पडेल वगैरे, तर अजिबात आमचं बाळ आजारी पडलं नाही म्हणतात. आणि तिसऱ्या चौथ्या दिवशी मी काढला असेल म्हणतात. आणि ज्या दिवशी मी ते लॉकेट आणि चेन काढली म्हणतात त्याच्या गळ्यातून, त्या दिवशी म्हणतात दुपारपासून त्याला एकदम एवढा फणफणून ताप आणि सारखं किरकिर करायला लागला, रडायला लागला तो. आणि मग म्हणतात तरी पण आमच्या लक्षात आलं नाही म्हणतात ही गोष्ट. आणि मग म्हणतात त्या दवाखान्यात नेऊन आणलं. 2 दिवस दवाखान्यात नेऊन आणत होतो, ते हे होत होतं, त्याला त्रास होत होता म्हणतात. 2 दिवस म्हणजे अगदी रडत होता सारखं, ताप उतरत नव्हता, पण तरीसुद्धा आमच्या लक्षात नाही आलं म्हणतात. आणि 2 दिवसानंतर अचानक गुरुवार आला म्हणतात. आणि गुरुवार आल्यानंतर माझ्या सासूबाईंना एकदम लक्षात आलं. म्हणलं अगं 3-4 दिवसानंतर ह्याला ताप आला आहे आणि 3-4 दिवस ते लॉकेट गळ्यात होतं आणि तर ताप नव्हता आला त्याला. आणि त्या दिवशी पण बघितलंच गाडी आपली लॉक नव्हती, तरीसुद्धा पैसे, आपल्या सगळ्या वस्तू वगैरे सगळ्या ज्या ह्याच्या पण वस्तू बारशाच्या वगैरे काय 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 गोष्टी ज्या होत्या खूप महागड्या वगैरे ते कुणी कुणी दिले त्यासुद्धा गाडीमध्ये होत्या म्हणल्या, तरी पण हे नाही झालं. आणि हे झाल्यानंतर मला पण आश्चर्य वाटलं, 3-4 दिवस मुलाला ताप आला नाही, नंतर कसा काय आलाय. आणि मग नंतर मग म्हटला नाही थांब काढते मी. आणि म्हणल्या मी ते लॉकेट सासूबाईंनी काढलं म्हणल्या आणि त्याच्या गळ्यात घातलं. आणि म्हणतात दुसऱ्या दिवशी दुपारपर्यंत त्याचा ताप बीप सगळं उतरलं, नॉर्मल झाला. इतकं आम्हाला आश्चर्य वाटलं म्हणतात. आणि तो फोटो आणून आम्ही तसाच ठेवलेला होता म्हणतात. म्हणजे गिफ्ट आलेले बरेच गिफ्ट म्हणजे 3-4 दिवसात परत हा आजारी पडला ते त्यामुळं आणि जाऊ दे थोडे दिवस, 8 दिवसानं सगळे गिफ्ट ओपन करायचे वगैरे सासूबाईंनी ठरवलेलं होतं म्हणतात. तर सोन्याचे वगैरे जे काही होता गिफ्ट आलेले ते ते तेवढे बाजूला ठेवलेले होते म्हणतात. आणि मग म्हणतात त्याच्यातनं मग ते काढलं आणि गळ्यात ज्यावेळेला घातलं दुसऱ्या दिवशी ताप उतरला म्हणतात त्याचा. आणि मला मग पूर्ण विश्वास बसला की ही व्यक्ती आईंच्या मार्गात येण्यासाठी आलेली आहे जन्माला. खरं माझ्या सासूबाईंना आणि मला ते वाटलं म्हणतात की ही व्यक्ती आईंच्या मार्गात येण्यासाठी आलेली आहे आणि आईंना वाटत असावं की आम्ही पण कुठंतरी हे व्हावं म्हणून. आणि मग म्हणतात त्या दिवशी गुरुवारच्या दिवशी हे झालं आणि ते लॉकेट घातलं त्याच्या गळ्यात म्हणतात. आणि मग शुक्रवार होता म्हणतात दुसऱ्या दिवशी. शुक्रवारी म्हणतात संध्याकाळी आईंचा फोटो माझ्या सासूबाईंनी काढला म्हणतात. खूप मोठा हार आणला म्हणतात त्याला, जवळजवळ 700-750 रुपयाचा हार आणला एकदम सुंदर म्हणतात. आणि शुक्रवारच्या दिवशी आमच्या मंदिराच्या तिथं म्हणला सासूबाईंनी जागा करून घेतली, म्हणजे अगदी व्यवस्थित अगदी छान अशी जागा करून घेतली आणि मोठाच्या मोठा तो फोटो लावला म्हणतात. म्हणजे कधीच आमच्या घरामध्ये कुठल्याही गुरूंचं वगैरे काही नव्हतं म्हणतात. आम्ही जे पण करायचो ते आमचे आराध्य जे आहेत कुलदेव कुलदेवी आपले जे महादेवांचं पिंड हे ते हे सगळ्या गोष्टी आमच्या घरात होत्या म्हणतात. आणि आई विराजमान झाल्या शुक्रवारी आमच्या घरात म्हणतात. आणि माझ्या सासूबाईंनी खूप मोठा हार आणला, प्रसाद खूप छान केला म्हणतात. त्या दिवशी आम्ही म्हणजे काही कारण नव्हतं पण माझ्या सासूबाई म्हटल्या की आपण आज बासुंदी पुरी वगैरे करायची आणि आईंना नैवेद्य दाखवूया. माझ्या बाळाला त्यांनी फक्त उदंड आयुष्य, निरोगी आयुष्य आणि सदसद विवेक बुद्धी देऊ देत, मला बाकी त्यांच्याकडून काही नको आहे. तर मी हे केलं म्हणतात, प्रसाद वगैरे आम्ही सगळा दाखवला म्हणतात. म्हणतात माझं बाळ अजिबात आजारी पडलं नाही म्हणतात. आणि म्हणतात की त्याच्या हालचाली ज्या असतात, आपण म्हणतोय पालथं पडणं म्हणा, चालणं म्हणा, बोलणं म्हणा, हे सुद्धा खूप लवकर लवकर सगळ्या गोष्टी घडल्या म्हणतात. कुठल्याही म्हणजे कुठलेही त्याच्यामध्ये कुठलाही फॉल्ट किंवा एक एक मुलं लवकर उशिरा चालतात किंवा एक एक मुलं उशिरा पालथी पडतात, उशिरा रांगतात, तर तो सगळं वेळेच्या आधी करायला लागलेला होता म्हणतात. त्यामुळं आपसूक म्हणतात एक महिना 15 महिना किंवा 15 दिवस किंवा महिना गेला असेल आणि मग आम्ही त्या दादांना परत म्हणतात बोलवलं, ह्यांच्या मित्राला आणि त्यांच्या मिसेसना वगैरे. त्यांना अनुभव सांगितला तर ते हसले, म्हणले म्हणून आईंनी कदाचित तो माझ्याकडून का तर माझी मिसेस म्हणत होते म्हटलं की तुम्ही आईंचं करताय पण त्यांनी करतात का, उगीच कशाला आपण फोटो द्यायचा, तर एखाद्याला पटतंय नाही पटतंय, पण म्हणतात ते माझ्याकडून आपसूक आणलं गेलं म्हणतात आईंचा मोठा फोटो करून आणि तो तुमच्या घरात विराजमान झाला म्हणतात आई, असं म्हणाले ते. आणि मग म्हणतात आम्ही त्यांच्याकडून सेवा घेतली. मग मी माझ्या मुलासाठी बालोपासना सुरुवात केली म्हणतात. आणि बालोपासना त्याच्यानंतर ते म्हणजे मला त्यांच्या मिसेस सांगायला लागल्या दादांच्या की म्हटल्या नामस्मरण, बालोपासना आणि भजनाला पण जात जावा. तर भजनाला वगैरे जाणं बाळ लहान असल्यामुळं मला काही शक्य नव्हतं, पण मी घरी करायला लागले म्हणतात बालोपासना आणि नामस्मरण, हे एवढ्या दोन गोष्टी मी करायला लागले म्हणतात. आणि मग म्हणतात ज्या वेळेला आमचा कृष्णा 2 वर्षाचा झाला त्यावेळेला आम्ही म्हणजे तो खूप लवकर राहायला पण लागला आमच्याशिवाय म्हणतात. तर 2 वर्षाचा झाला तर त्याला आम्ही ठेवून म्हणतात सासूबाईंजवळ आम्ही अनुग्रहाला गेलेलो होतो, तरीसुद्धा म्हणतात त्यांना कधीही किरकिर केली नाही किंवा त्रास दिला नाही, काही नाही म्हणतात. आणि आम्ही अनुग्रह वगैरे घेऊन आलो म्हणतात 2 वर्षांनी, बाळ आमचं 2 वर्षाचं झाल्यानंतर. आणि खूप म्हणतात अनुग्रहाचा खूप आम्हाला फायदा झाला म्हणतात. मग आम्ही चांगल्या रीतीनेच आम्ही दोघं आलो म्हणतात आईंच्या मार्गामध्ये. सासूबाई पण माझ्या करायच्या म्हणतात नामस्मरण वगैरे, बालोपासना वगैरे कधी करायच्या नाहीत, पण आईंना खूप मानायच्या, नामस्मरण करायच्या, ओम नमः शिवाय म्हणायच्या, आईंना पाया पडायच्या. खूप छान छान गुरुवारचं खूप छान छान हार वगैरे, शुक्रवारचं किंवा गुरुवारचं, का तर शुक्रवारी आईंचा फोटो विराजमान झालेला होता आमच्यात म्हणतात, त्यामुळं मोस्टली शुक्रवारचंच, पण गुरुवारचं सुद्धा नंतर नंतर सासूबाई खूप चांगला चांगला जेवढा सुंदर बनवून घेता येईल तेवढा हार बनवून घेऊन घालायच्या म्हणतात आईंना, आईंच्या फोटोला वगैरे. तर त्याच्यानंतर मग म्हणतात असेच 2-2.5 वर्ष गेले. त्याच्यानंतर पुढं सेवा खूप चांगली चालू होती आणि अचानक म्हणतात माझ्या सासऱ्यांची तब्येत फार बिघडली म्हणतात. पण अचानक तब्येत बिघडल्यामुळं म्हणतात की आम्ही म्हणजे सासूबाई थोड्या त्यांनी कधीच एकामेकांना सोडून राहिलेले नाही आहेत. त्यामुळं ना सासूबाई फार थोड्या खचल्यासारख्या झाल्या. का तर वय वाढलेलं होतं, त्यामुळं त्यांना असं वाटायला लागलं बाहेर पडतील का नाही यामधनं ते. तर मग मी म्हटलं आईंवर विश्वास ठेवूया आपण म्हटलं आणि तुम्ही आईंना बोला की मी एखादी सेवा वगैरे घेईन. तर त्यांनी मग म्हटल्या की एक वर्ष मी मला परत होईल माहीत नाही, पण निदान माझा हातपाय चालतात तोपर्यंत ह्या वर्षभरात तरी मी प्रत्येक वेळेला प्राथमिक सेवेला मंदिरात येईन म्हणल्या आणि तुम्ही खरंच आई कृपा करा, माझ्या मिस्टरांना व्यवस्थित करा. आणि म्हणतात माझे सासरे जवळजवळ 1.25 महिना आजारी होते म्हणतात. आणि त्या 1.25 महिन्यात सासूबाई खरंच खूप खाली आलेल्या होत्या म्हणतात. खूप त्यांनी टेन्शन घेतलेलं होतं त्यांच्या आजारपणाचं. पण म्हणतात आज ज्या त्यांनी तसं बोलल्या आणि एक वेळ मंदिरामधनं जाऊन आल्या, दुसऱ्या आठवड्यात त्यांनी मंदिरमध्ये जायच्या आधीच म्हणतात की माझे सासरे कव्हर व्हायला लागलेले होते. आणि 5-6 आठवडे गेले म्हणतात, म्हणजे पुढं आणि एक महिनाभर गेला आणि सासरे माझे एकदम खडखडीत झाले, एकदम पहिल्यासारखे नॉर्मल झाले. त्यामुळं मग म्हणतात आईंची त्यांनी कायमची सेवा घेतली म्हणतात. त्याच्यानंतरचा अनुभव असा म्हणतात की मी दुसऱ्या वेळेला ज्यावेळेला प्रेग्नेंट राहिले त्यावेळेला म्हणजे माझी जी तारीख होती ती श्रावणात एंडिंग तारीख होती म्हणतात. तर माझी डिलेवरी खरं एंडिंगची तर म्हणजे श्रावण संपत आलेला होता, संपत आलाय म्हणजे सॉरी श्रावण संपणार अशी तारीख दिलेली होती, श्रावण संपत आलेला अशी तारीख दिलेली होती. तर म्हणतात आम्हाला वाटत होतं की श्रावणात झालं तर बरंच आहे असंच वाटत होतं म्हणतात. पण म्हणतात श्रावण संपत आल्यावरची तारीख होती आणि म्हणतात ते पुढं गेले दिवस आणि माझी डिलेवरी बरोबर आईंच्या वाढदिवसा दिवशी झाली म्हणतात. म्हणजे गणपती वगैरे आले, सगळं हे झालं आणि आईंच्या वाढदिवसा दिवशी माझी डिलेवरी झाली म्हणतात. आणि त्यामुळं मग म्हणतात आम्हाला खूप आनंद झाला, खूप आनंद झाला म्हणतात माझी डिलेवरी आणि मला मुलगी झाली म्हणतात. तर आमच्या घरी आईंच्या कृपेने लक्ष्मी आली आणि त्यामुळं म्हणतात की खूप जास्त विश्वास आहे आमच्या घरात म्हणतात. काही असू दे, काही असू दे, आधी आईंना सांगणं, आई हे असं असं आहे, काय करायचं तुम्ही सुचवा. आणि जे आई म्हणतील त्या गोष्टी आमच्यात होतात म्हणतात. आई सुचवून देतात की अशा पद्धतीनं तशा पद्धतीनं, कुणाच्याही रूपानं देतात म्हणतात, काहीही होतं आहे पण ते आईंच्या कृपेने सगळ्या गोष्टी होतात म्हणतात. तर हा माझा सगळ्यात महत्त्वाचा अनुभव होता की मला आईंचा वाढदिवस ज्या पण दिवशी असेल म्हणतात त्या दिवशी माझ्या मुलीचा वाढदिवस असतो आहे आणि ही खूप मोठी गोष्ट आहे म्हणतात माझ्यासाठी.
आणि माझी मुलं म्हणतात, तुम्हाला मी खरं सांगते, कृष्ण कृष्णासारखाच आहे माझा मुलगा म्हणतात, की त्याच्या खोड्या पण तशाच आहेत, पण इतका तो सगळ्यांना प्रिय असल्यासारखा आहे. इतके मित्र, इतक्या म्हणजे जवळीकतेनं साधलेली लोकं. आता माझी मुलं मोठी झाल्यात म्हणतात, पण कुठल्याही गोष्टीत माझ्या मुलांना कुणी असं बोट करून वाईट बोलतील असे कुठलेही संस्कार आम्ही पण दिले नाहीत म्हणतात. आणि ते आईंच्या, आमच्यामुळं आईंच्या मार्गात वाढल्यामुळं त्यांच्याकडनं तसं होणार पण नाही म्हणतात. तर सगळं खूप आईंच्या कृपेनं चांगलं आहे म्हणतात. तर हे असे अनुभव होते म्हणतात माझे. तर खूप सगळं चांगलं आहे म्हणतात आईंच्या कृपेनं, कुठल्याही गोष्टीची कमतरता नाही आहे. आणि सेवा वगैरे सगळी खूप चांगली घडत्या रोजच्या रोज. तुमचे व्हिडिओ खूप छान वाटतात ऐकल्यावर म्हणत होत्या त्या. आणि तर मग त्या म्हणत होत्या की बाकी काही नाही आहे, शेवटपर्यंत सगळं दिलेलं आहे आईंनी, कुठली गोष्ट कमतरता आहे असं नाही आहे, फक्त शेवटपर्यंत अगदी मनापासून सेवा घडावी हीच आईंच्या चरणी प्रार्थना आहे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.